तुषार सिनलकर आंतरराष्ट्रीय पंच क्योरोगी आणि पुमसे परीक्षा उत्तीर्ण. मलेशिया येथे आयोजित वर्ल्ड तायक्वांदो आंतरराष्ट्रीय पंच शिबिरामध्ये उत्कृष्ट कामगिरी करून तुषार तानाजी सिन्हलकर यांनी आव्हानात्मक अशा दोन्ही परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केल्या. त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील इम्रान खान आणि सेजल ओझा यांनीही आंतरराष्ट्रीय पंच क्योरोगी परीक्षा उत्तीर्ण केली आहे. तुषार यांनी यापूर्वी आशियाई तायक्वांदो चॅम्पियनशिपमध्ये भारतीय संघाचे प्रशिक्षक, वरिष्ठ आशियाई तायक्वांदो चॅम्पियनशिप निवड चाचणीमध्ये पंच म्हणून तसेच अनेक राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर प्रशिक्षक तसेच पंच म्हणून भूमिका बजावली आहे. त्यांची नुकतीच इंडिया तायक्वांदोच्या प्रशिक्षक पुमसे समितीच्या सदस्यपदी निवड झाली होती. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 7276 47 38 54.